अंबरनाथमध्ये कार आणि बाईकचा भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय तर 4 जण जखमी झालेत. अंबरनाथ पूर्वेमध्ये उड्डाणपुलावर भरधाव कारनं काही दुचाकींना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीस्वार थेट उड्डाणपुलावरून खाली फेकले गेले. या कारमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे नेते प्रमोद कुमार चौबे सुद्धा ही कार त्यांची आहे. तर या कारमध्ये अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीसाठी उभ्या असलेल्या उमेदवार किरण चौबे होत्या. या अपघातामध्ये किरण चौबे या देखील जखमी झाल्यात. कार चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि त्यानं समोरून येणाऱ्या 3-4 बाईक स्वारांना उडवलं. यात अंबरनाथ पालिका कर्मचारी शैलेश जाधव, चंद्रकांत अनर्थे यांच्यासह कार चालक आणि आणखी एकाचा मृत्यू झाला.
मुख्य कार्यालय असताना दुसरं साईट कार्यालय हे म्हणजे महाराष्ट्रातलं देखणं दिवं आहे, कारण की एक पूर्ण कार्यालय इथे असताना टाउन प्लॅनिंग बाहेर का?
दादा, काय कर्मचाऱ्यांची नावं आहेत तुम्हाला कळाली?
एक शैलेश जाधव आणि एक चंद्रकांत अनार्थे चांगले कर्मचारी ज्यांचा संपूर्ण नगरपालिकेत आणि अंबरनाथ शहरात हळहळ व्यक्त केली जाते आणि पुन्हा कुठेतरी ठेकेदाराच्या जास्त लाड पुरवण्यामध्ये ह्या दोघांचा जीव गेलेला आहे.
मैं जा रहा था पालेगांव ब्रिज की इधर से सामने से कार आ रहा था राइट साइड से। मैं डिवाइडर के साइड चढ़ा, एकदम डिवाइडर के साइड दबा के आया, आउट साइड सीधा सामने चढ़ा दिया गाड़ी।
अंबरनाथ ईस्ट इथून येणारी एक टाटा नेक्सॉन गाडी संबंधित गाडीने हा अपघात केलेला आहे. यामध्ये एकूण 4 मयत आणि 3 जखमी आहेत. यात गाडी चालक ड्रायव्हर जो आहे तो स्वतःही मयत झालेला आहे आणि समोर टू व्हीलरवर जाणारे नगरपालिकेचे 2 कर्मचारी आणि एक पादचारी असे तिघंजण या संबंधित गाडीने ठोकर दिल्याने ऑन the spot मयत झालेले आहेत.
आज अंबरनाथमध्ये अंबरनाथ पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या पुलावरती अपघात झालेला आहे. त्यामध्ये 4 लोकांचा डेथ घोषित झालेली आहे आणि 2 जण ॲडमिट आहेत. एक प्रायव्हेटमध्ये आहे, एक इथेच सेंट्रल हॉस्पिटलमध्ये आणि एक कळव्याला शिफ्ट करण्यात आलेला आहे. झालेली घटना ही खूप दुर्दैवी आहे आणि त्यांचा सखोल तपास पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून करतायत.